श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ अमावस्या म्हणजेच हिला आपण दीप अमावस्या म्हणत असतो. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील मुलांना देखील ओवाळलं जातं. तर या लहान मुलांना याच दिवशी का ओवाळलं जातं, या दिवसाचं एवढं महत्त्व का आहे, त्याचबरोबर मुलांना ओवाळताना नक्की कुठली प्रार्थना बोलावी याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्यानं घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी घरातील छोटे मोठे अगदी सर्व काही दिवे, नवीन असोत जुने असोत, दगडाचे असू द्यात, कुठलेही दिवे जरी असतील तर ते काढून स्वच्छ धुवून पुसून एका पाटावर किंवा चौरंगावर एक लाल कपडा अंथरून त्यावर हे दिवे ठेवले जातात आणि या दिव्यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे त्यांची आरती देखील केली जाते. तर श्रावण महिना लागायच्या आदल्या दिवशी ही विशेष करून ही पूजा केली जाते. हिलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. या दिव्यांना नैवेद्य देखील दाखवला जातो. त्याचबरोबर हे दिवे जे आहेत त्या दिवशी दिव्यांना कणकेचे गोड दिवे करून या दिव्यांनी विशेष करून या दिव्यांना ओवाळलं जातं अशी प्रथा आहे. तर श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण म्हणजेच दीप अमावस्या. या दिवसाचं काय महत्त्व आहे, दिव्यांची पूजा केली जातेच, त्याचबरोबर या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं याची माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी महत्त्व जाणून घेऊया, या दिवसाला इतकं महत्त्व का आहे. तर बघा, दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांचे काही भक्त हे व्रत देखील ठेवत असतात.
म्हणजेच काय तर दीप अमावस्येच्या नंतर श्रावण सुरू होतो आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे श्रावण हा भगवान भोलेनाथांचा महिना मानला जातो. या दिवशी या महिन्यात विशेष करून भोलेनाथांची विशेष पूजा केली जाते, उपासना केली जाते. तर काही ठिकाणी महिला या आषाढ अमावस्येला तुळस त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला देखील एकशे आठ प्र प्रदक्षिणा घालतात, त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी पितरांना तर्पण दिलं दिलं जातं, पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, कारण याने पितर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जे आषाढ अमावस्येचं व्रत करतात, पूजा करतात आणि दानधर्म करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष असतात, काही पापांपासून देखील यांची मुक्ती केली जाते असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावानं काहीतरी वस्तू दान नक्कीच करावं या हे देखील शुभ मानलं जातं. या दिवशी उपवास देखील केला जातो. त्याचबरोबर मृत जे आपले पूर्वज आहेत, जे मृत पूर्वज आहेत त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी बघा आपण साफसफाई करत असतो, त्याचबरोबर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकून या दिवशी स्नान केलं जातं. आता तुमच्याकडे जर पंचगव्य नसेल तर बघा जवळपास जर केंद्र असेल तर तिथे देखील हे मिळून जातं, नसेल तर अगदीच तुम्ही चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने देखील आंघोळ केली तरी देखील चालणार आहे. तर बघूयात या दिवशी लहान मुलांना विशेष करून ओवाळलं जातं. ज्याप्रमाणे आपण दिव्यांची पूजा करतो, ओवाळतो, प्रार्थना करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या घरातील मुलांना देखील ओवाळलं जातं. तर याच दिवशी का ओवाळलं जातं, त्याचबरोबर ओवाळताना कुठला मंत्र बोलायचा आहे ते जाणून घेऊया. बघा आपल्या घरात जर मुलं असतील तर त्यांना सायंकाळच्या वेळी म स्वच्छ आंघोळ करून त्या त्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तरी हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ क वस्त्र परिधान करून मुलांना आपण दीपपूजन करून झाल्यानंतर आपल्या मुलांना एका पाटावर बसवायचं आहे आणि बघा त्या त्यानंतर त्या मुलांना अशा पद्धतीने ओवाळायचं आहे. तुम्ही दिवे करणार आहात, त्या दिव्यांनी मुला तुम्ही दीपपूजन करणार आहात, त्याचप्रमाणे मुलांना पाटावर बसवून दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर मग त्यांची पूजा करायची आहे. मुलांना सर्वप्रथम हळद कुंकू लावायचा आहे, अक्षदा लावायच्या आहे आणि त्यानंतर त्या दिव्याने मुलाने मुलांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर ओवाळताना एक प्रार्थना देखील बोलायची आहे. दीप अमावस्येला विशेष करून लहान मुलांना ओवाळण्याची ही अगदी जुनी प प्रथा आहे.
कारण लहान मुलांना वंशाचा दिवा मानलं जातं. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान आहे. घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधार हा दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा असं देखील म्हणून या दिवशी दिव्यांबरोबर आपल्या घरातील लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. तर ओवाळताना प्रार्थना देखील केली जाते. त्याचबरोबर प्रार्थनेसह दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. तर प्रार्थना ओवाळताना आपण शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ही जी काही प्रार्थना आहे ती बोलायची आहे आणि आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्याप्रमाणे दिव्यांची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्या मुलांची देखील पूजा करायची आहे, त्यांना ओवाळायचं आहे. यामुळे तुमच्या मुलं जे आहेत त्यांना निरोगी आरोग्य भेटणार आहे. तुमच्याही घरात जर लहान मुलं असतील तर या दिवशी नक्कीच ओवाळा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.